दिवस आहे, आज मकर संक्रांत सुद्धा आहे. मी पहिल्यांदा या ठिकाणी सर्वांना तिळगुळ आपण सकाळीच मला वाटतं सुनंदाताईंनी बनवून आणले होते, सर्वांना वाटप सुद्धा केले. त्यामुळे सर्वांना प्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंचावर उपस्थित सन्माननीय महिला मोर्चा अध्यक्षा सन्माननीय चित्राताई वाघ, त्यानंतर भरतभाई राजपूत, तसेच या ठिकाणी आम्हाला नेहमीचे आणि जवळचे वाटणारे हक्काचे म्हणजे संदीप भाऊ पावडे, दीपक भाऊ पावडे असतील, भानुशाली भाऊ असतील, सर्वांचीच नावं आता या ठिकाणी मी घेणार नाही, पण नेहमी आम्हाला म्हणजे हक्काचे वाटणारे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज प्रवेश करण्याचा उद्देश म्हणजे या ठिकाणी नेहमीच सर्वांना माहिती असेल की मला तरी म्हणजे मला स्वतःला ज्या वेळेस मतदान म्हणजे अठरा वर्षानंतर जेव्हा मतदान येतं त्यावेळेस त्यावेळेसपासून ते आजपर्यंत मी भारतीय जनता पार्टीलाच म्हणजे कमळाचं बटन दाबूनच आजपर्यंत मतदान केलेलं आहे. आणि या आधीपासून म्हणजे सोबत भारतीय जनता पार्टीच्याच होतो आणि आज तर स्वतः माझ्या सर्व महिला भगिनींना सोबत घेऊन मी आज प्रवेश करते. याआधी संघटनेत श्रमजीवी संघटनेमध्ये काम करत असताना मी विक्रमगड तालुक्याची सचिव म्हणून काम करत होती आणि हे काम करत असताना सन्माननीय विवेक भाऊ पंडित असतील, मी म्हणजे त्यांच्याकडून आम्हाला संविधान शिकायला मिळालं आणि या संविधानाचा पुढे आम्हाला म्हणजे आयुष्यभर त्याचा फायदा होणार आहे, कारण पूर्ण संविधान हे मानवतेला आणि नागरिकांना हक्क अधिकार मिळवून देण्याचं काम करत आहे आणि हे संविधान आम्हाला आयुष्यभर पुढे म्हणजे पुढचे काम करण्यासाठी आम्हाला त्याची गरज आहे आणि ते राहीलच, कारण संविधान हे संविधान आहे आणि संविधान हे कोणाही पेक्षा मोठं नाही, म्हणजे मानवापेक्षा मोठं नाही आहे. त्यामुळे आपल्याला संविधान अगदी जसं आम्हाला सन्माननीय विवेक भाऊंनी त्याचं शिक्षण दिलंय ते आजपर्यंत त्याचा आम्हाला अभिमान तर वाटतोच, पण यापुढे म्हणजे आम्हाला या ठिकाणी येण्याचा म्हणजे आम्ही संघटनेवर नाराज आहोत का, तर नाही. आम्हाला संघटनेवर नाराज नाही किंवा कुठल्याही प्रकारचा द्वेष नाही किंवा काहीच नाहीये. फक्त भारतीय जनता पार्टीचा एक विकासाचा जो भाग आहे तो बघता आम्ही सर्व महिलांनी निर्णय घेतला की या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा, कारण विकास हा एकच मार्ग आपल्या सर्वांच्या, सर्व महिला भगिनी असतील, सर्व कुटुंब असतील, तळागाळातील राहणारे लोक असतील, मुलाबाळांच्या महिलांच्या सर्व समस्या ज्या या ठिकाणाहून आपल्याला पुढे जाऊन सर्व विकास करायचा आहे तो म्हणजे एकमेव आम्हाला असं वाटलं की भारतीय जनता पार्टीकडेच आपल्याला मिळेल आणि या उद्देशाने आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणाने प्रवेश करूयात. तसंच या ठिकाणी पुढे जाऊन आम्हाला जे काम करायचंय ताई, तर ते महिलांचे आणि ज्या गोरगरीब तळागाळातील ज्या महिला आहेत, मुलं आहेत, मग त्याच्यामध्ये रोजगार असेल किंवा इतर ज्या काही म्हणजे प्रमुख म्हणजे पहिली गोष्ट जर असेल तर पाण्याची खूप मोठी टंचाई असते आणि सन्माननीय नरेंद्र मोदीजी, पंतप्रधान मोदीजींनी त्यांचं जे स्वप्न आहे की हर घर नल से जल, तर ही जी कल्पना आहे ती अतिशय महत्त्वाची आणि सर्वांच्या भवितव्याची असेल, तर त्यासाठी आम्हाला पुढे आपल्या सर्वांची मदत लागेल आणि ती तुम्ही कराल ही आशा आम्हाला सर्वांना आहे. त्याचप्रमाणे रोजगाराचे विषय जे आहेत म्हणजे रोजगार हमी, स्थलांतर जर आपल्याला थांबवायचं असेल तर या ठिकाणी रोजगार हमी अतिशय महत्त्वाचा आणि सगळ्यात चांगला मुद्दा आहे, कारण यामुळेच आपण स्थलांतर थांबवू शकतो आणि स्थलांतर थांबल्यानंतर आपल्याला पुढे मुलांचं शिक्षण असेल आणि सर्वच महिलांचा विकास जो असेल, कुटुंबांचा विकास असेल, हा सर्व आपण या ठिकाणी करू शकतो. त्यासाठी आम्हाला तुमची आवश्यकता आणि तुमची मदत लागेल. त्याच त्याचप्रमाणे अजून ज्या काही आम्ही ज्या मोठ्या प्रमाणात आता जे काही वर्कर आहेत, जे बांधकाम कामगार असतील, इतर जे काही कामगार आहेत, यांसाठी मोठी जी योजना आहे म्हणजे कल्याणकारी मुंबई कल्याणकारी मंडळ जे इमारत बांधकाम कामगार म्हणून मंडळ आहे मुंबईचं, याच्यामधून ज्या कामगारांना योजना दिल्या जातात म्हणजे त्याच्यामध्ये सेफ्टी किट असतील, इन्स्टॉल किट असतील, गृहोपयोगी वस्तू असतील किंवा मेडिक्लेम असेल, तर ह्या शासनाकडून ज्या मिळणाऱ्या योजना आहेत ह्या आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राबवणार आहोत. त्यासाठी आम्हाला पुढे जाऊन तुमची मदत लागेल आणि ती तुम्ही कराल अशी आम्हाला आशा आहेच. त्याचप्रमाणे या जरा सर्व ज्या गोष्टी आहेत या ठिकाणी आम्ही तर पुढे राहणारच आहोत, पण आमच्यासोबत ही जी महिला टीम आता तुम्हाला इथे समोर दिसते ही सुद्धा कार्यरत असेल. आणि या ठिकाणी आम्ही फक्त सदस्य नाही तर आमच्यामध्ये प्रमुख जी टीम अशी आहे जी आपल्याला पुढे गावात तळागाळाच्या पाड्यागाड्या पाड्यात खेड्यात जाऊन आपल्याला काम करावं लागेल, त्या ठिकाणी त्यांची मदत आपल्याला मोठ्या प्रमाणात होईल. फक्त सदस्यच नाही तर मोठी टीम सुद्धा आपल्या पाठीशी आहे. आणि यापुढे ताई मी शब्द देते की एक दीड ते दोन महिन्यातच या ठिकाणी विक्रमगड तालुका अजून मोठ्या प्रमाणात प्रवेश जनता पार्टीमध्ये करेल, हा मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देऊन जाते आणि या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.